हाय नमस्कार, welcome to Honeypriya's Khazana. Hanipriya खजानामध्ये आज आपण स्ट्रीट स्टाईलमध्ये परफेक्ट असं शेंगदाण्याची चटणीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घेता रेसिपीची सुरुवात करूया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे पॅनमध्ये एक चम्मचपर्यंत तेल घातली आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालूया. शेंगदाणे थोडंसं लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे मध्यम ठेवायचा आहे. शेंगदाणे अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी शेंगदाण्यासाठी इथे आपण अर्धी वाटीपर्यंत फुटाणे घालत आहोत. सोबतच यामध्ये थोडंसं चिंच, सहा ते सात हिरवे मिरच्या, सात ते आठ कढीपत्त्याचे पाने आणि चार ते पाच पुदिन्याचे पाने घालायचं आहे. पुदिन्याचे पाने घातल्यामुळे चटणीला खूपच छान टेस्ट मिळतो. आता हे सगळे मध्यम आचेवरती चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोडंसं आपल्याला लालसर होईपर्यंत शेंगदाणे आणि फुटाणे परतून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे आणि हे सगळं आपण इथे थंड करून घेणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यावरती मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. आता यामध्ये एक वाटीपर्यंत ओला नारळ घालायचा आहे. तर नारळावरील जे ब्राऊन पार्ट आहे ते मी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि सोबतच यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि यानंतर हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. एकदा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तर इथे आपण एकदा चमच्याने मिक्स करून घेऊ आणि यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि अर्धी वाटीपर्यंत पुन्हा यामध्ये पाणी घालूया आणि पुन्हा आपण याला मिक्सरमधून काढून घेणार आहोत. हे चटणी मिक्सरमधून लावून घेताना खूपच स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायचा नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला इथे मिक्सरमधून लावून घ्यायचं आहे. आता हे चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी एकदम घट्ट किंवा एकदम पातळसुद्धा असू नये, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायचा आहे. आता आपण या चटणीला तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी त्याच पॅनमध्ये एक चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी आणि दोन सुके लाल मिरच्या अशा पद्धतीने कट करून घालायचा आहे आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घालूया. आता हे तडका जाईल शेंगदाण्याच्या चटणीमध्ये आणि छान असं इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इडली, डोसा, उत्तप्पासोबत ही चटणी खूपच जबरदस्त लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. ही चटणी ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी आजची चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.